अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ यांच्या वतीने जनता क्रांती दल संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल लोंढे व महिला जिल्हाध्यक्ष पूजा निलेश भातकर यांना कोरोना योद्धा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी उपस्थित अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ संचलित महिला मंचच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा सारिका मंडले यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी पत्रकार ज्ञानेश्वर शेवाळे, उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच जनता क्रांती दल संघटनेचे कराड तालुका कार्याध्यक्ष सूरज गोलबबाबा व पाटण तालुका युवक अध्यक्ष योगेश दुपते, रामचंद्र लोंढे उपस्थित होते.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघामार्फत आपण कोरोना योद्ध्यांचा सन्मान करतोय. तसेच असे बरेच कोरोना योद्ध्यांचे आपण केलेत, पण आज अनिल लोंढे साहेब आहेत, त्यांचा आपण कोरोना योद्धा म्हणून सन्मान करतोय. तर त्यांनी खरंच समाजासाठी चांगलं काम केलं आहे, इथून मागं पण केलं आहे आणि आता कोरोना काळामध्ये खरंच समाजासाठी त्यांनी चांगलं जीवाची पर्वा न करता त्यांनी म्हणजे कोणतीच पर्वा न करता त्यांनी स्वतः समाजासाठी झटलेत. कोरोना काळामध्ये ज्या लोकांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी त्यांनी चांगलं काम केलं आहे त्याबद्दल, आणि हे खरंच ते कोरोना योद्धा आहेत, त्यामुळे त्यांना आपण कोरोना योद्धा म्हणून आपण सन्मान केला आहे त्यांचा.
आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने कोरोना इथं पुरस्काराचं वितरण शेवाळे साहेबांच्या आणि सारिकाताईंच्या मार्गदर्शनाखाली जे अतिशय चांगलं काम चालू आहे आणि जो समाजासाठी काहीतरी करत असतो, समाजाच्या व्यथा जाणून समाजासाठी तो झटत असतो, त्याचा 100% कौतिक ह्या शेवाळे साहेब आणि सारिकाताईंनी अतिशय चांगल्यापणे हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी जनता क्रांती दल संघटनेचा जिल्हाध्यक्ष अनिल लोंढे आज मी खरोखर एक चांगलं काम आहे सर तुमचं आणि तुम्हाला ज्यांनी खरोखर काम केलं आहे त्यांना प्रोत्साहित करण्याचं जे अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्याबद्दल तुम्हीही मला कोरोना पुरस्कार दिला. तुम्ही दिलेल्या पुरस्काराचा मी इथून पुढे अतिशय समाजाच्या चांगल्या कामासाठी वापर करेन आणि असंच इथून पुढे माझं समाजासाठी उंच भरारीचं काम मी घेईन.